हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आहे सोमवार. ओम नमः शिवाय. आज खूप पाऊस चालू आहे आमच्याकडे, म्हणजे रात्रपासून खूप पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पण आहे का? तर बघा, आज आपण बनवणार आहोत पत्ताकोबीची भाजी म्हणजे कॅबेज. तर मी इथे मिरची कट करून घेतलेली आहे, कढीपत्ता आहे आणि हा लसूण कट करून घेतलेला आहे. तर पत्ताकोबी पण मी कट करून घेतलेली आहे बरं का. तर चला आपण आता गॅस पेटवून घेऊया. गॅस पेटवला की तेल टाकून तेल टाकून घेऊया. चला, तेल टाकून झालेलं आहे आपलं. आता आपण तेल तापेपर्यंत गप्पा करूया. तर चला, खूप पाऊस आहे का तुमच्याकडे पण? आमच्याकडे पण आहे, भरपूर पाऊस आहे. दोन तीन दिवस झाले, म्हणजे असं थोडा थोडा यायचा, पण रात्रीपासून खूपच यायला लागला आहे पाऊस. आणि त्यातनं त्यात मुलांची शाळा सकाळी आणि त्यात पाऊस चालू आहे. तर पत्ताकोबीची भाजी कोणाकोणाला आवडत नाही यांनी मला कमेंट्स करून सांगा, कारण भरपूर जणांना फ्लावर किंवा पत्ताकोबी आवडत नाही. तर चला, मी आता जिरे टाकून घेते. आपलं तेल तापलेलं आहे. मोहरी टाकून घेते. लसूण आणि कढीपत्ता, त्यानंतर मिरची.
मिरची टाकून घेतलेली आहे. तर बघा, आपली मिरची पण ब्राऊन झालेली आहे, लसूण. आता आपण ही पत्ताकोबी टाकून घेऊया. मी पत्ताकोबी आधी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे बरं का. हे बघा, चला, लहान बाळ येते मध्ये मध्ये येतो आणि गप्पा मारतो. आज माझ्या मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळे मी त्यांचा मोबाईल घेतलेला आहे. तर तो म्हणतो पप्पांचा मोबाईल का घेतला. तर बघा, मुलं कधी काय विचारतील त्याचा अंदाज नाही. तर बघा, आपली पत्ताकोबी झाली आहे टाकून. ती शिजल्यावर आहे ना एवढीशी होऊन जाते, अशी मऊ झाली की मग थोडीशी होऊन जाते. तर चला, आपली पत्ताकोबी टाकून झालेली आहे. आपण आता हिला चांगलं परतून घ्यायचं.
तर चला आपण आता छान मीठ टाकून घेऊया. मिठाशिवाय तर चव नाही. बघा, आपलं महत्त्वाचं म्हणजे मीठ. किती स्टँडर्ड मसाले वापरा, किती काही वापरा, पण मीठ नाही टाकलं तर भाजीला चव येणारच नाही. म्हणून महत्त्वाचं मीठ म्हणते मी, तरी महत्त्वाचं मीठ म्हणते. तर चला आता इकडं ताट झाकून दिलेलं आहे, ताट झाकलेलं आहे. आता भाजी शिजेल, बघूयात आपण नंतर. चला चला आपण आपली भाजी बघूयात कशी झाली म्हणून, शिजली की नाही. तर चला आपली भाजी छान शिजलेली आहे बरं का. आपण त्याच्यात आता तुम्हाला मगाशी कोथिंबीर दाखवलेली नाही, मला विस मी विसरली होती कोथिंबीर कट करायची, तर मी आता नंतर ना कोथिंबीर कट केलेली आहे. तर आता मी ही हळद पावडर टाकते, परत धना पावडर टाकते आणि ही मी कोथिंबीर कट केलेली आहे, कोथिंबीर टाकते.
तर बघा, मगाशी लाईट गेलेली होती, आता लाईट आली म्हणून उजेड पडत असेल आणि छान दिसणार आहे भाजी आता उजेडमध्ये, कारण मगासपासून लाईट गेलेली होती. तर बघा, आपले आता ही पत्ताकोबीची भाजी. टोमॅटो पण घालतात, पण आता याच्यात टोमॅटो माझ्या मुलांना टोमॅटो आवडत नाही भाजीमध्ये खायला. म्हणजे लहान आहे तो खाऊन घेतो, पण मोठ्याला आवडत नाही म्हणून मी टाकलेला नाही बरं का टोमॅटो. नाही तर टोमॅटो टाकून पण छान होते भाजी. क्वचित काही काही भाज्यांना टाकते मी. तर बघा, आपली पत्ताकोबीची भाजी, कॅबेजची भाजी कशी झालेली आहे, तर मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का भाजी कशी झाली म्हणून. तर स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. चला, ओके, बाय. आणि मुलांना शाळेत पाठवताना व्यवस्थित काळजी घ्या बरं का, त्यांना व्यवस्थित सांगा घरूनच की पाऊस चालू आहे, खाली खूप चिखल असतो, मुलं घरातनं पळा पळत सुटतात तर तिथंच थांबतात. मुलांची अशी सवय असते. तर मुलांचा हात धरून व्यवस्थित त्यांना पाणी पावसाचं व्यवस्थित घेऊन जा बरं का. तर चला, काळजी घ्या, बाय बाय, ओके.